मित्रांनो, स्टार प्रवाहिनीवरील सर्वच मालिका या प्रेक्षकांचे खूपच मनोरंजन करत आहेत, पण वाहिनीवरील तूही रे माझा मितवा आणि कोण होतीस तू काय झालीस तू या दोन मालिकेमध्ये एक मोठा बदल होताना आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर नेमका काय असणार आहे तो बदल ते आपण ते पाहणार आहे. शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. वाहिनीवरील तुही रे माझा मितवा आणि कोण होतीस तू काय झालीस तू या दोन मालिका खूप दिवसांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. मालिकेतील सर्वच पात्रे घराघरात लोकप्रिय झाले आहेत, पण वाहिनीवरती आता काजळ माया ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याने या दोन मालिकेमध्ये मोठा बदल होताना आपल्याला पाहायला भेटणार आहे. तो बदल म्हणजे तुही रे माझा मितवा ही मालिका सत्तावीस ऑक्टोंबरपासून रात्री आठ वाजता या नवीन वेळेमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका सत्तावीस ऑक्टोंबरपासून रात्री अकरा वाजता या नवीन वेळेमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या दोन मालिका नवीन वेळेमध्ये पाहायला आवडेल का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.